हे बघा, इथे मी 2 कैऱ्या घेतल्यात अशा. आता ह्यांना मी याचा Kairicha Panha बनवायचा आहे मला. आता हे देठं काढून घ्यायचेत आपल्याला इकडचे. हे बघा, आणि याचे सालटे आपण काढून घ्यायचं आणि मग ही कैरी आपण शिजवून घ्यायची. हे बघा, असं साला काढून घेतल्यात मी सुरीनी. आता याला आपण टोपामध्ये असं बारीक बारीक पीस करू. असं केलं का लवकर शिजते कैरी आपली, टाइम लागत नाही. कुकरमध्ये बी शिजवू शकता, पण हे असं बरं पडतं जरा. हे बघा, असं मी कट करून घेतलं आता कैरीला. आता याच्यात पाणी टाकून याला शिजवून घ्यायचं आपणाला. हे बघा, आपल्याला असं कैरी शिजवून घ्यायची आहे. याला 7-8 मिनटं लागतात शिजायला, चांगलं मऊ शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम मस्त शिजली आहे कैरी. आता याला मी काढून घेते आणि याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. हे बघा, थंड झालं आहे. आता याला वाटीत काढून घेते. या जेवढं कैरीचं गर असेल तेवढंच आपल्याला गुळ घ्यायचा आहे. हे बघा, इतकं जेवढं कैरीचं गर तेवढाच मी गुळ घेतलाय. आता याला मिक्सरला वाटून घेऊ आपण. हे बघा, आता गुळ बी टाकून घ्यायचा आपल्याला. गुळ असा बारीक करून घेतलाय मी. आणि इथं थोडंसं मीठ घेतलंय, मीठ टाकायचंय, थोडीशी इलायची पावडर. आता हे मिक्सरला वाटून घेऊ आपण. हे बघा, किती मस्त असं वाटून घेतलंय, मस्त बारीक. आता याला आपण गाळून घेऊया चाळणीने. आता इथं बघा, मी चाळणी घेतली आहे. आता याला आपण चाळून घेऊया. थोडं थोडं करून आपल्याला चाळायचं आहे. हे बघा, मी असं गाळून घेतलंय सगळं. हे बघा, आता हे सगळं आपण किती मस्त बनलं आपला गर रस म्हणा. आता आपण ह्याचा पन्ना बनवायला घेऊया. हे बघा, ते गिलास घेतलेले, बर्फ टाकूया आपण. एकदम थंडगार असं लागतं आपल्याला हे. आता याच्यामध्ये आपण जसं पाहिजे 2 चम्मच 1 चम्मच, तर मी याच्यात 2 चम्मच टाकते. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं एकदम थंडगार पाणी. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. बघा, आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला, चांगलं सगळं फिरवून घ्यायचं आपल्याला. चमच्याने बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं, नाही तर तळाला जाऊन बसतंय ते आपलं पन्ना आपला कैरीचा. तर बघा किती मस्त तयार झालाय Recipe आपली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.